नमस्कार रसिक श्रोते हो आणि मतदार बंधू भगिनींनो, सध्या संपूर्ण देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण आहे. आपल्या देशाच्या भवितव्याच्या दृष्टीनं आणि आपल्या सर्वांच्याच भवितव्याच्या दृष्टीनं ही निवडणूक आणि हे मतदान अतिशय महत्त्वाचं असतं. परंतु गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घसरत चाललेला मतदानाचा टक्का हा प्रत्येक संवेदनशील माणसाला अस्वस्थ करणारा आहे आणि मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणूनच आज हे गीत या ठिकाणी आम्ही सादर करतोय. माता भगिनी आणि भाऊ या मतदानाला जाऊ असं हे गीत आहे आणि हे गीत आपल्यासमोर सादर करतायत नीलस्वर सखी मंच, अर्थात नगर जिल्ह्यातील एक अग्रगण्य संगीत संस्था. या संस्थेच्या संस्थापिका सौ नीलांबरी कोर्टीकर आणि त्यांचे सर्व सहकारी आज हे गीत सादर करतायत आणि आपल्याला परोपरीनं कळकळीनं आवाहन करतायत की माता भगिनी आणि भाऊ या मतदानाला जाऊ.
माता भगिनी भाऊ या मतदानाला जाऊ. माता भगिनी भाऊ या मतदानाला जाऊ. सर्वथा श्रेष्ठ हे दान, राखूया मनोमन भान. हा लोकशाहीचा मान अन जनतेचा सन्मान. टक्काही वाढवित राहू या मतदानाला जाऊ. माता अन भगिनी भाऊ या मतदानाला जाऊ. घेऊनिया पायिक लक्ष, निवडूया सक्षम पक्ष. राहुनिया जागृत दक्ष, गाठू केंद्रातील कक्ष. हित कर्तव्याचे गाऊ या मतदानाला जाऊ. माता अन भगिनी भाऊ या मतदानाला जाऊ. ऐका ऐका हो सारे, हे निवडणुकीचे वारे. सर्वत्र घोषणा नारे, देतात मुक्त फिरणारे. पण निर्णय आपण घेऊ या मतदानाला जाऊ.
माता अन भगिनी भाऊ, या मतदानाला जाऊ. सांगतो अखेरीस सत्य, पाळले पाहिजे पथ्य, घ्या जाणून नक्की तथ्य, भेटती गुंड अन दैत्य. मत नाही नाही विकाऊ, या मतदानाला जाऊ. माता अन भगिनी भाऊ, या मतदानाला जाऊ. सांगतो मुरारी काही, देऊनी दवंडी ग्वाही, हा दिवस सहलीचा नाही, सांगती दिशा या दाही, कर्तव्यासाठी धावू, या मतदानाला जाऊ. माता अन भगिनी भाऊ, या मतदानाला जाऊ. सांगते बजावून आता सर्वांना भारत माता, हे माय बाप मतदाता, ही लोकशाहीची गाथा, मग कोटी मुखातून गाऊ, या मतदानाला जाऊ. माता अन भगिनी भाऊ, या मतदानाला जाऊ. माता अन भगिनी भाऊ, या मतदानाला जाऊ. माता अन भगिनी भाऊ, या मतदानाला जाऊ. या मतदानाला जाऊ. या मतदानाला जाऊ.